न्यू मुस्लिम एज्युकेशन ट्रस्ट ओझर मिग यांच्या वतीने एस एस सी व एच एस सी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ कार्यक्रम विशेष मान्यवरांच्या हस्ते दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हजरत अहमद रजा हॉल, के जी एन कॉलनी, ओझर मिग येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक न्यू मुस्लिम एज्युकेशन ट्रस्ट ओझर मिग हे होते. यावेळी कार्यक्रमास दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे सर, माजी आमदार अनिलजी कदम, ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीरजी केदार सर, तसेच सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक दुर्गेजी तिवारी सर, प्रदीपभाऊ अहिरे, ओझर शहर भारतीय जनता पार्टी मंडल अध्यक्ष संतोषजी सोनवणे, धर्मभाऊ जाधव, उमेश कुलकर्णी सर, प्रशांत अक्कर, कलीम सय्यद, motivational speaker Asif sir, Noor Ilahi, principal national college Nashik, तसेच ओझर मुस्लिम पंच कमिटी, तसेच ओझर मुस्लिम कब्रस्तान कमिटी, तसेच मुस्लिम समाजातील सर्व ज्येष्ठ नागरिक व मान्यवर यावेळी कार्यक्रमास उपस्थित होते.
बद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट की आपण सगळे ओझर गावामध्ये अतिशय बंधुभावाने आपण सगळे हिंदू मुस्लिम एकत्र राहतो. या ओझर शहराच्या विकासामध्ये जेवढं हिंदू बांधवांचं योगदान आहे तेवढंच मुस्लिम बांधवांचं सुद्धा योगदान आहे. कारण आपण वेगवेगळे समाजाला उपयोगी पडणारे व्यवसाय आपण या भागामध्ये करतो, परंतु त्याचबरोबर नुसते व्यवसाय करून आपली उपजीविका होणार नाही, कारण उद्याचं भविष्य हे आपल्या तरुण मुलांच्या हातामध्ये आहे. आणि मग जो व्यवसाय आपण केला आहे तो व्यवसाय आपल्या मुलांनी करण्यापेक्षा त्यांनी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घ्यावं, त्यांनी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घ्यावं. म्हणून मी आता अलीकडे बघतोय की खूप चांगल्या पद्धतीने आपलं पारंपरिक शिक्षण उर्दू तर आपण घेतलंच पाहिजे, परंतु त्याचबरोबर इंग्रजी असेल मराठीचं शिक्षण घेण्याकडे आपला जो ओढा आहे. आता मी सध्या म्हणजे अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये मी काम करत होतो, त्याच्यामुळे आता बघतोय की बऱ्यापैकी मराठी मीडियमकडे किंवा सेमीकडे इंग्लिश मीडियमकडे आपली मुलं प्रगती करताय आणि चांगल्या म्हणजे डॉक्टर असतील, फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवत आहे. आणि आज मला विशेष आनंद की सगळे पालक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी हे सगळे या ठिकाणी एकत्र येऊन हा एक कार्यक्रम खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या पाठीवरती शाबासकी देण्याचं काम. आता मगाशी मला वाटतं कळालं की वक्तृत्व स्पर्धा देखील घेतल्या. आता मराठीमध्ये वक्तृत्व स्पर्धा होतात, हिंदीमध्ये फार कमी होतात, परंतु एक चांगलं व्यासपीठ आपण त्या माध्यमातून मुलांना दिलंय किंवा पर्यावरणाच्या मला वाटतं स्पर्धा घेतल्या, त्याच्यामध्ये एक बक्षीस मी दिलंय. म्हणजे ही जाणीव विद्यार्थ्यांमध्ये व्हावी, मुलांमध्ये व्हावी आणि पुढच्या दृष्टीने चांगल्या पद्धतीचं काम आपल्या समाजातून घडावं ही अपेक्षा आपण सगळेजण करताय. न्यू मुस्लिम एज्युकेशन ट्रस्ट स्थापन केलेला आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करताय, त्याचा नक्कीच आनंद मला आहे. जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य मी अण्णांना काही बघितलंच नाही, म्हणजे आलो गर्दीमध्ये बसलो, या अण्णा आपल्या अण्णा आपल्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या गरजा लागतील त्या गरजा पूर्ण करण्यासाठी अण्णा असेल, मी असेल, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे राहू, एवढाच शब्द या निमित्ताने देतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुस्लिम एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने ओझर मिग येथे जे मुस्लिम विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी शाळेमध्ये, कॉलेजमध्ये आणि इतर विशेष प्रावीण्य प्राप्त केलं, त्याबद्दल मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित केला होता. आणि सत्कार सोहळ्यामध्ये मुस्लिम समाजातील सर्व प्रकारच्या मुलं मुली इथे आज हजर होते आणि त्यांचा सत्कार केला आहे.
शेख सबा इब्राहिम आहे का?
याच्यामुळे त्यांना भविष्यात अजून चांगली ऊर्जा निर्माण होऊन ते भविष्यामध्ये अजून चांगल्या शिक्षणाच्या सोयी उपलब्ध होतील.
शेख सबा? आओ आओ.
मी सर्व मुस्लिम बांधवांना याबद्दल शुभेच्छा देतो की त्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले आणि विद्यार्थ्यांना याबद्दल एक चांगलं मार्गदर्शनपर
शेख सबा इब्राहिम और शेख अफशा इब्राहिम. अफशा भी आएंगे इधर.
हे भेटली त्यांना आणि त्यांना या अशीच ऊर्जा मिळत राहो आणि ते भविष्यामध्ये यशस्वी होत राहो, अशी मी नाशिक जिल्हा पोलीस आणि ओझर पोलिसांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शेख सबा.